बिना भाजणीची, त्यात थेंबभरही तेलाचा वापर न करता कमी वेळेत झटपट होणारी आणि घरच्या साहित्यात बनलेली कुरकुरीत चकली. आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की चकली भरपूर कुरकुरीत बनली आहे. नमस्कार, मी वैशाली तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण तेलकट न होणारी, तेल न पिणारी, तेलामध्ये अजिबात चुरा न होणारी, काटेरी, कुरकुरीत आणि कोणतीही भाजणी न करता झटपट होणारी गव्हाच्या पिठाची चकली कशी बनवायची हे पाहणार आहोत. यामध्ये खास करून थेंबभरही तेलाचा, तुपाचा कसलाही वापर केला नाही, तरी पाहू शकता चकली काय मस्त अशी गोल गरगरीत काटेरी आणि कुरकुरीत बनली आहे. रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्ही सुद्धा कमी वेळेत मोजक्या साहित्यात अशी गव्हाच्या पिठापासून चकली नक्की करून पहा. सुरुवात करूया आजच्या आपल्या या रेसिपीला. तर तुम्ही घरातली कोणतीही एखादी वाटी सेट करा आणि त्याच वाटीने इथे मी जे पीठ सांगत आहे ते घेऊ शकतात. आपण दोन वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. तांदळाच्या पिठामुळे आपली जी चकली आहे ना ती मस्त अशी कुरकुरीत होते. तर आता आपण काय करणार आहोत ते पाहून घ्या. इथे मी एक सुती कपडा घेतला आहे आणि आपण जे पीठ घेतले आहेत ना, गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ, ते या कपड्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. तर दोन वाटी गव्हाचं पीठ यामध्ये काढून घ्यायचं आणि त्यानंतर जी अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे ते सुद्धा काढायचं. चमच्याने हलकंसं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर याची आपल्याला एक गाठ बांधून घ्यायची आहे. म्हणजे हे पीठ ना आपल्याला छान वाफवून घ्यायचं आहे आणि यामुळेच आपल्या ज्या चकल्या आहेत ना मस्त अशा छान कुरकुरीत बनतात आणि इथे जराही आपल्याला तेलाचा वापर करावा लागत नाही. अशा पद्धतीने अगदी घट्ट तुम्हाला याची एक गाठ बांधून घ्यायची आहे. तर इथे पहा मस्त अशी गाठ बांधून झाली आहे. आता आपण पुढे हे पीठ छान वाफवायला ठेवणार आहोत. इथे मी पातेल्यामध्ये पाणी मस्त असं गरम करायला ठेवलं होतं आणि पाण्याला थोडीशी अशी उकळी आली पाहिजे. त्यानंतर यावर आपण चाळण ठेवायची आणि जे पीठ आपण बांधून घेतलं होतं ते अशा पद्धतीमध्ये मध्यभागी ठेवून द्यायचं. वरतून यावर तुम्ही एखादी प्लेट ठेवा, एखादं जड भांडं वर ठेवलं तरी चालेल, म्हणजे आतली जी वाफ आहे ती बाहेर जाणार नाही. मध्यम आचेवर आपल्याला हे पीठ बरोबर वीस मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचं आहे. इथे दोन वीस झाले आहे आणि आता पाहू शकता दोन चाळीस झाले आहे, बरोबर वीस मिनिटं झाले आहे. मी गॅस बंद करून घेतला आहे. आता जे वर झाकण ठेवलं होतं ते काढून घेऊया आणि हे पीठ पूर्णपणे आपण थंड करून घेणार आहोत. तर फक्त वीस मिनिटंच हे पीठ मी वाफवून घेतलं होतं आणि आता पूर्णपणे हे थंड झालं आहे. आता आपण याची गाठ खोलून घेऊया आणि इथे पाहू शकता अगदी घट्ट किंवा जाड असा याचा एक गोळा बनला आहे. आता आपल्याला हा फोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही कशानेही हा गोळा फोडून घेऊ शकतात. आपल्याला अगदी बारीक याची पावडर करून घ्यायची आहे. सुरुवातीला जसं पीठ होतं ना अगदी तसंच हे पीठ आपण करणार आहोत. पण ही जी प्रोसेस करतो ना की आपण थोडंसं वाफवून घेतो आणि त्यानंतर चकली बनवतो, तेव्हा खऱ्या जाऊन आपल्या चकल्या या मस्त अशा कुरकुरीत होतात.
तर इथे तुम्ही थोडं जाडसर हे फोडून घेऊ शकतात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी घातलं आणि बारीक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. अगदी पटकन ती प्रोसेस होते, मिनिटभरामध्ये हे पीठ पटकन बारीक होऊ शकतं. किंवा अशा पद्धतीमध्ये पूर्णपणे फोडून घ्या आणि त्यानंतर एखादी जी आपली बारीक चाळण असते पिठाची त्यामध्ये घालून हे पुन्हा तुम्हाला चाळून घ्यायचं आहे. तर आपण पीठ अशा पद्धतीमध्ये चाळून यासाठी घेतोय कारण की यामध्ये जर बारीक सारीक काही दाणे असतील तर ते चकलीमध्ये आले तर आपली चकली ही तुटू शकते आणि चकलीला एक प्रॉपर छान टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला हे पीठ असं चाळून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता सुरुवातीला जसं पीठ होतं अगदी तसंच पावडर आपल्या इथे तयार झालं आहे. तर अशा पद्धतीमध्ये आपण आता हे सर्व पीठ मस्त असं चाळून घेऊया. तर हे पहा, पीठ चाळून झाल्यावर असा थोडाफार भुसा यामध्ये निघतो, म्हणून आपल्याला हे पीठ चाळून घ्यावं लागतं. आता या पिठामध्ये आपण घरी असलेले काही मसाले घालणार आहोत जेणेकरून आपल्या चकलीला सुद्धा अगदी भाजणीसारखीच चव येते. मी दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे, दोन चमचे इथे सफेद तीळ घेतले आहेत, एक चमचा मी जिरा पावडर आणि धना पावडर घेतली आहे, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धापेक्षा थोडा कमी चमचा मी इथे हळद घेतली आहे. घेतलेले सर्व मसाले आपण या पिठामध्ये घालून घेऊया. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा ओवा हातावर थोडासा चोळून यामध्ये घालणार आहे. आता हे मसाले आपण या पिठामध्ये सर्व छान एकजीव करून घेऊ आणि त्यानंतर आपण हे पीठ मस्त असं मळून घेणार आहोत. पीठ मळण्यासाठी इथे आपण साध्या पाण्याचाच वापर करणार आहोत, गरम किंवा कोमट पाणी अजिबात मी घेतलं नाही. मी दीड वाटी इतकं पाणी घेतलं होतं आणि पाणी घालताना अगदी थोडं थोडंसंच पाणी घालायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं. आपण टोटल अडीच वाटी इतकं जे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ घेतलं होतं त्यासाठी मला दीड वाटी इतकं पाणी लागलं आहे. तुम्ही पाणी अंदाजे अगदी थोडं थोडंसं घ्या आणि खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही, तर मध्यम इतकं आपल्याला हे पीठ मस्त मळून घ्यायचं आहे. आपण नेहमी चकलीला जसं पीठ मळून घेतो ना अगदी त्याच प्रकारे आपल्याला हे सुद्धा पीठ मस्त असं मळून घ्यायचं आहे. तर इथे पीठ मस्त असं छान मळून झालं आहे. मी दीड वाटी इतकं पाणी घेतलं होतं आणि अजून वर दोन ते तीन चमचे पाणी घालून मस्त असं पीठ छान मळून घेतलं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप सैल नाही, तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता आपण लगेचच याच्या चकल्या पाडायला सुरुवात करू. पिठाचे दोन ते तीन गोळे करून घ्यायचे सुरुवातीला आणि जे बाकीचे गोळे आहेत ते एखाद्या कपड्यामध्ये किंवा आपण एखादा पातेला त्यावर झाकून ठेवायचं, म्हणजे हवेने ते पीठ अजिबात सुकलं जात नाही. आणि आता चला फटाफट आपण ह्याच्या चकल्या पाडायला सुरुवात करूया. चकली पाडायला सुरुवात करताना इथे आपण साच्याला सुरुवातीलाच तेल लावून घेतलं होतं. यामध्ये पिठाचा गोळा घातला आहे आणि बाजूला आपण गॅसवर तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. ही दोन्ही प्रोसेस आपण एकदा करून घेतली की त्यानंतर आपलं सर्व काम सोपं होऊन जातं. चला आता मस्त अशा गोल गरगरीत त्याच्या चकल्या आपण पाडून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकतात मस्त अशी आपली चकली इथे पडायला सुरुवात झाली आहे. चकली जेव्हा तुम्ही अशी गोल फिरवतात ना तेव्हा फक्त दोन गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एक तर सुरुवातीचं टोक आणि शेवटचं टोक हे व्यवस्थित बंद करून घ्यायचं, म्हणजे चकली तेलामध्ये ही उघडली जात नाही. तर आपण पाण्याचं जे प्रमाण ह्याच्यामध्ये घातलं होतं अगदी परफेक्ट होतं, कारण तुम्ही पाहू शकतात आपल्या चकलीला मस्त असे काटेसुद्धा इथे आले आहेत. बऱ्याचदा असं होतं की पीठ जर पातळ झालं तर अजिबात चकलीला काटे येत नाही आणि पाण्याचं प्रमाण हे जर अगदीच कमी झालं तर चकली जेव्हा आपण पाडतो ना तेव्हा त्याचे तुकडे होतात. तर फक्त त्या गोष्टीची नीट काळजी घेतली की मस्त अशा गोल गरगरीत आपल्या चकल्या तयार होतात. तर इथे मी सुरुवातीला एक चार पाच चकल्या पाडून घेणार आणि त्यानंतर फटाफट आपण या मस्त तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त अशी गोल गरगरीत आपली चकली पाडून झाली आहे आणि याला भरपूर असे काटे आहेत. चला आता तळून घेऊया. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. यामध्ये एखादा चकलीचाच तुकडा घालायचा, तो पटकन वर आला म्हणजे समजायचं तेल अगदी मस्त असं गरम आहे. आता गॅसची जी आच आहे ती मी मोठी ठेवली आहे आणि मोठ्या आचेवर आपण ह्या चकल्या सोडून घेणार आहोत. एका वेळी जितक्या बसतील तितक्या चकल्या तेलामध्ये सोडायच्या, खूप जास्त गर्दी करायची नाही. जर तुम्ही अगदी कमी तेल गरम असेल आणि त्यामध्ये चकली सोडली तर ती भरपूर तेल पिते आणि खूप तेलकट होते. त्यामुळे कधीही जेव्हा तुम्ही तेलामध्ये चकली सोडणार तेव्हा तेल चांगलं गरम आहे याची काळजी करून घ्या. आता सुरुवातीला मोठ्या आचेवर अर्धा मिनिट तरी आपण याला अजिबात पलटून घेणार नाही, असंच आपण हे ठेवणार आहोत. आणि अर्धा मिनिट झाला की त्यानंतर ही चकली तेलामध्ये प्रॉपर सेट होते आणि त्यानंतर आपण तिला पलटून घ्यायचं. तर जेव्हा आपण चकली दुसऱ्या बाजूने पलटून घेतो ना तेव्हा ती थोडीशी कडक होते, म्हणजेच समजायचं की आपली जी चकली आहे ती तेलामध्ये प्रॉपर सेट झाली आहे. आता इथून पुढे आपण गॅसची जी आच आहे ती मंद ते मध्यम ठेवायची आहे, म्हणजे स्लो टू मीडियम फ्लेमवर आपण मस्त अशी चकली छान तळून घेणार आहोत. थोडीशी सोनेरी रंगावर आपण चकली तळून घ्यायची. तर इथे चकली तळत असताना तुम्हाला भरपूर असे तेलाचे बुडबुडे दिसत आहेत. जसजशी चकली आपली आतपर्यंत छान भाजली जाते ना तस तसे हे जे तेलाचे बुडबुडे आहेत ते अगदी कमी होतात, म्हणजेच समजायचं की आपली जी चकली आहे ती आतपर्यंत छान भाजली आहे. तर आता मस्त अशी आपण सोनेरी रंगावर ही चकली भाजली की त्यानंतर काढून घेऊया. तर इथे मस्त अशी एक सारख्या रंगावर आपली चकली छान तळून झाली आहे. भाजणीच्या चकलीपेक्षा ही चकली तळण्यासाठी अजिबात वेळ जास्त लागत नाही. चार ते पाच मिनिटांमध्ये अगदी पटकन मस्त अशी तळून होते. चला आता आपण ही चकली झाऱ्यामध्ये काढून घेऊया. जे काही तेल असतं ते संपूर्ण आपण निथळून घेऊ आणि अशाच पद्धतीने सर्व चकल्या मस्त अशा तळून घेऊया. तर इथे आपल्या सर्व चकल्या मस्त अशा एक सारख्या रंगावर छान तळून झाल्या आहेत आणि पाहू शकतात अगदी काटेरी अशी आपली चकली बनली आहे. आपण पीठ जे वाफवून घेतलं होतं त्यानंतर अगदी पाण्याचं प्रमाण सुद्धा यामध्ये योग्य घातलं आहे, त्यामुळेच आपल्या चकलीला इतके काटे सुद्धा आले आहेत. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा. गव्हाच्या पिठापासून बनवलेली अगदी झटपट बनणारी चकली आहे. कमी साहित्यामध्ये पटकन ही चकली बनली जाते, अजिबात तेलकट होत नाही, तेल सुद्धा पित नाही आणि छान कुरकुरीत बनते. तर तुम्ही सुद्धा झटपट होणारी ही गव्हाच्या पिठापासून बनलेली चकली करून पहा आणि तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. Maauli's Kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.